नगर अर्बन बँकेच्या कर्ज फसवणूक प्रकरणी विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने स्थापन करण्यात आलेल्या एसआयटी पथकाचे प्रमुख म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे असणार असून यात तपासी अधिकारी पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर, दोन पोलीस निरीक्षक आणि पाच पोलीस अंमलदार यांचा समावेश असणार आहे. एसआयटी पथक स्थापन झाल्याने अर्बन बँक कर्ज फसवणुकीच्या गुन्ह्याच्या तपासाला गती येणार आहे. बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांच्या फिर्यादीवरून नगर अर्बन बँकेतील अठ्ठावीस संशयित नगर अर्बन बँकेतील अठ्ठावीस संशयित कर्ज प्रकरणात फसवणूक आणि एकशे पन्नास कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. आर्थिक गुन्हे शाखेमार्फत त्याचा तपास सुरू आहे. बँकेच्या सर्व कर्ज प्रकरणांचे फॉरेन्सिक ऑडिटही झाले असून घोटाळ्याचा आकडा दोनशे एक्क्याण्णव कोटींवर गेलेला आहे. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने शाखाधिकारी राजेंद्र शांतीलाल लुनिया आणि प्रदीप जगन्नाथ पाटील या दोघांना अटक केली होती. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत सोमवारी बावीस जानेवारीला संपल्याने त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने दोघांना न्यायालयीन कोठडी दिली. फसवणूक प्रकरणात संबंध असलेल्या सहा जणांना तपासकामी चौकशीसाठी हजर राहण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेने नोटिसा दिल्या होत्या. ते हजर न झाल्याने त्यांना पुन्हा नोटिसा काढण्यात आल्या. तरी ते हजर न झाल्याने त्यांचा शोध घेण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनाही आदेश देण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेकडूनही नोटीस देणाऱ्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान या नोटिसा देण्यामध्ये फक्त बँकेचे अधिकारी असल्याची माहिती असून यामध्ये कोणत्याही संचालकाचा समावेश नसल्याचे समजते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.